छत्रपती संभाजीनगरमधील सातारा परिसरात मुलाने स्क्रूड्रायव्हर खुपसून वडिलांची हत्या केल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासात उघडकीस आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून तो वडिलांचा मृत्यू होण्याच्या उद्देशाने त्यांना झोपेच्या गोळ्या देत होता. गोळ्यांचा त्यांच्यावर परिणाम झाला नाही. यामुळे सोमवारी रात्री त्याने पुन्हा आईस्क्रीममधून गोळ्या दिल्या. तरीही मंगळवारी पहाटे वडील निवांत झोपलेले दिसल्यावर मुलाने पोटात स्क्रूड्रायव्हर खुपसून जन्मदात्या वडिलांची क्रूर हत्या केली. शेअर मार्केटमध्ये लाखो रुपये हरून पोर्टफोलिओ घसरल्याने मानसिक स्थिती बिघडलेल्या मुलाने हे घृणास्पद कृत्य केले. श्रीकृष्ण वामन पाटील वय साठ वर्षे, राहणार दीपनगर, सातारा असे मृत वडिलांचे नाव असून मुलगा रोहित वय तीस वर्षे याला पोलिसांनी काही तासांच्या आतच अटक केली आहे. सन दोन हजार एकवीस मध्ये महावितरणमधून ऑपरेटर पदावरून निवृत्त झालेले पाटील पत्नी बबिता, मुलगा रोहित, मुलगी गौरीसोबत राहत होते. गौरी बारावीची विद्यार्थिनी असून रोहितने अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले आहे. त्यानंतर त्याने लॉन्ड्री व्यवसाय सुरू करून शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू केले. कोरोना काळात ट्रेडिंगमध्ये वेग घेतल्यानंतर आत्मविश्वास वाढला व टक्केवारीवर इतरांकडून गुंतवणूक सुरू केली. मागील दोन वर्षात बाजाराच्या चढउतारामध्ये रोहित लाखो रुपये गमावून बसला. त्यानंतर जानेवारीपासून रोहितची पत्नी देखील माहेरी राहते. गुंतवणूकदारांनी पैशांसाठी तगादा लावल्याने पाटील यांनी मुलासाठी दोन एकर शेती विकून लोकांचे पैसे परत केले. लॉन्ड्री व्यवसायही बंद पडला. वडिलांना जमीन व पेन्शनचे पैसे मिळाल्याने रोहितला पुन्हा गुंतवणुकीची स्वप्ने पडायला लागली. पाटील यांनी त्याला आणखी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. याचाच राग त्याच्या मनात होता. ट्रेडिंग उत्तम सुरू असताना रोहितचा वैयक्तिक पोर्टफोलिओ पस्तीस लाखांच्या घरात होता. त्या दरम्यान त्याने कुटुंबाची पॉलिसी काढली होती. वडिलांना मारून दरोड्याचा बनाव रचायचा व पॉलिसीचे पैसे घेण्याचा कट रोहितने रचला. आठ दिवसांपासून रोहितने विविध माध्यमांतून वडिलांना झोपेच्या गोळ्यांची भुकटी खाऊ घातली, मात्र गोळ्यांचा परिणाम झाला नाही. रोहितने सोमवारी दुपारी घराबाहेर पडून उस्मानपुऱ्यात बियर रिचवली. इंटरनेटवर गळा कसा आवळावा, हत्या कशी करावी, आत्महत्या कशी करावी हे सर्च केले. त्यानंतर घरी परतला. रात्री वडिलांना आईस्क्रीममधून पुन्हा गोळ्या दिल्या. पहाटे पाच वाजता तळमजल्यावर वडील पुन्हा शांत झोपलेले दिसताच रोहितने त्यांचा गळा आवळला. वडिलांनी ताकदीने प्रतिकार करत त्याला लाथ घातली. तेव्हा मात्र रोहितने स्क्रूड्रायव्हरने पोटाची चाळणी करून पित्याचा जीव घेतला. वर जाऊन आईचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, पण तितक्यात गौरी जागा गौरीला जाग आली. मग वडिलांना उठवण्यासाठी गौरीने उठून तळमजल्यावर धाव घेतली, पण वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात बघून घाबरून ती घराबाहेर पळाली. हत्येनंतर रोहितने स्वतःही गळ्याला इजा करून घेऊन लुटारूंनी मारल्याचा बनाव केला. मग गौरीला फोन करून घरी बोलावले. आई व बहिणीला घरी बाबांचे मित्र आले होते. ते वडिलांची हत्या करून पैसे व दागिने घेऊन पसार झाले. त्यात रोहितलाही मार मारण्याचा प्रयत्न केला असे सांगण्यास सांगितले. घरातील साहित्य अस्ताव्यस्त फेकून रडण्याचे नाटक करत बसला. यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरोड्याचा कॉल येताच साताऱ्याचे निरीक्षक ब्रह्मागिरी, उपनिरीक्षक दिलीप बचाटे, अमोल कामठे, नंदकुमार भंडारी, गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे, सहाय्यक निरीक्षक काशीनाथ महांडुळे, उपनिरीक्षक विशाल बोडके, संदीप सोळुंके यांनी धाव घेतली. निरीक्षक गिरी यांना सुरुवातीलाच रोहितवर दाट संशय आला. पोलीस श्वान पोहोचताच मृतदेहानंतर थेट ते रोहितजवळ गेल्यानंतर रोहितची बोबडी वळली. संशय स्पष्ट होताच गुन्हे शाखेच्या गुरमे बोडके यांनी त्याला ताब्यात घेतले. कसून चौकशीनंतर त्याने हत्येची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
सर, काय सांगाल, सातारा परिसरात आज एक खुनाची घटना घडली होती, नेमकं काय प्रकार होता याबाबत सविस्तर सांगा.
आज सकाळी आठ वाजताच्या जवळ आम्हाला पोलिसांना कॉल आला होता. डिलक्स पार्क, दीपनगर, सतारा परिसरमध्ये एक खून झाला होता, तशी आम्हाला सूचना मिळाली. लगेच आमची टीम तिथे पोहोचली. ठाणेदार, ए सी पी आणि मी स्वतः तिथे जाऊन पोहोचले. क्राईमची टीमसुद्धा पोहोचली आणि डॉग स्क्वॉड तिथे लगेच स्पॉटवर पोहोचले. घटनास्थळ आम्ही प्रिझर्व केले. त्यामध्ये रोहित श्रीकृष्ण पाटील, वय तीस वर्षाचा, तो बेसिकली श्रीकृष्ण पाटीलचा मुलगा आहे. श्रीकृष्ण पाटील, बबिता पाटील त्यांची मुलगी आणि रोहित हे चार लोक त्या बंग रो हाऊसमध्ये राहत होते आणि त्यामध्ये खून झाला होता श्रीकृष्ण पाटीलचा. त्याची वय सिक्स्टी टू इयर्सची होती आणि तो एम एस सीमधून रिटायर झाले होते. स्पॉटवर पोहोचल्यानंतर पूर्ण जो हाऊस होता तो अस्तव्यस्त होता. सगळं सामान बाहेर होता, कपाट, अलमिरा त्यामध्ये सामान बाहेर होता आणि रोहित श्रीकृष्ण पाटीलच्या अशी कंप्लेंट होती की रात्री गुंडे लोक आले, ते अनोळखी लोक आले आणि त्यांना त्यांचे वडिलांना मारून पैसे घेऊन गेलेले आहे. आम्हाला पोलिसांना थोडासा संशय वाटला होता त्याची तक्रारवर, because जे काही हकीकत ते सांगत होते आणि क्राईम सीनवर जेवढे एव्हिडन्स होते तो जुळत नव्हते. त्यामुळे आम्ही बारकाईने तपा आपला प्रत्येक एव्हिडन्सची बारकाईने आम्ही पाहणी केली आणि त्याच्यानंतर आम्हाला असा वाटला की त्यामध्ये संशय आहे. आम्ही रोहित श्रीकांत श्रीकृष्ण पाटील त्यांना इंटरोगेट केले, डिजिटल एव्हिडन्स तपासणी केले आणि डॉग स्क्वॉड जो होता त्याला आम्ही वाश दिले आणि डॉग स्क्वॉडने जाऊन रोहित श्रीकृष्ण पाटीलला डिटेक्ट केले आणि त्याच्यानंतर आम्ही त्याची बहीणला पण बहिणींना पण पूछताछ केले. बहिणीनंतर आम्हाला शेवटी सगळी स्टोरी सांगितली. हा पूर्ण तपास झाल्यानंतर इनिशियली जो आमच्याकडे माहिती आहे ते अशी माहिती आहे की रोहित श्रीकृष्ण पाटीलनी स्वतःच्या वडिलांचा खून केलेला आहे आणि त्याचा जो प्रयत्न होता वडील वडील आई आणि बहीण तिघांना मृत्यू त्याच्या मर्डर करण्याचा त्याचा प्रयत्न होता, पण बाकीचे दोन लोक वाचले. त्याच्यानंतर स्वतःला सुसाईड करण्याचा पण त्याचा प्रयत्न होता, पण हे सगळं प्लॅनिंगमध्ये तो सक्सेसफुल नाही झाला आणि त्याला जे पोलिसांना दिशाभूल करण्याचा त्याचा प्रयत्न होता तो आम्ही त्याच्यावर पण बारीकाईने एव्हिडन्सच्या विश्लेषण करून आम्ही हे सत्य उघडकीस आणलेले आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये त्याची बहीण त्यांनी आम्हाला फिर्याद दिलेली आहे आणि त्याची फिर्यादचे अनुसार तीनशे दोन आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढीलचा पुढचा तपास सध्या तपासावर आहे. धन्यवाद.
सर, आरोप अ, हत्येचे नेमकं कारण काय होते?
हत्याचा प्रायमफेसी जो कारण आहे तो रोहितला ट्रेडिंगची सवय होती आणि ट्रेडिंग करत करत त्यांनी भरपूर पैसे जिंकले होते आणि हारले पण होते आणि हळूहळू त्यांनी लोकांकडून लोन घेतला होता आणि शेवटी तो लोनचे भारमुळे त्याला असा वाटला की आपण स्वतःच्या म्हणजे आपण गळफास घेतला, आपण सुसाईड केले तो इन्शुरन्समधून आपल्याला पैसे भेटू शकते, जेणेकरून ते स्वतःचे आईवडील आणि त्याची बहीण त्याला पैसे भेटू शकते आणि त्यांचा परिवार व्यवस्थित होऊ शकतो, असा त्याच्या प्लॅनिंग होती. पण हे व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळे शहरवासीला सांगू इच्छितो की असा कुठलाही प्रकारचा तरीका कोणीही वापरू नका, because असा कोणतीही तरतूद नाही की तुम्ही स्वतःच्या सुसाईड केले किंवा कोणाच्या मर्डर केले आणि इन्शुरन्स कंपनीकडून तुम्हाला पैसे भेटेल, तसं काहीच नाही. Because प्रत्येक गोष्टी बारीकाईने तपासणी करावं लागते, त्याच्यानंतरच इन्शुरन्सचे पैसे भेटते. तो कृपया करून कोणताही माणूस कोण शहरमध्ये आणि जेवढे लोक माझी गोष्टी ऐकतात हा प्रकारचा स्टेप तुम्ही घेऊ नका, जेणेकरून तुमच्या पण नुकसान होईल, तुमच्या घरच्याच्या पण नुकसान होईल आणि पूर्ण आयुष्य तुमच्या बर्बाद होईल.
ठीक.